श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीसची सांगता आणि दोन हजार पंचवीसचे स्वागत आपण स्वामी सेवेने केलं तर बऱ्याच ठिकाणी गाणे लावले जातात, तर बऱ्याच ठिकाणी बघा काही गोष्टी केल्या जातात. आपण स्वामी सेवेने केलं तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भाची माहिती घेणार आहोत. आपण स्वामी भक्त आहोत, आध्यात्मिकमध्ये आहोत, याचा अर्थ असा नाही की आपण पार्टी नाही करायची, कुठे बाहेर नाही जायचं. अर्थात तुम्ही करू शकता. नवीन वर्षाचं स्वागत आता जर उद्या एकतीस डिसेंबर आहे तर सगळेजण सज्ज झाले आहेत. काही ठिकाणी फटाकडे फोडले जातात तर काही ठिकाणी टेरेसवर सर्वसामान्य माणूस एकत्र जेवू जेवण करतं. तर शुद्ध शाकाहारी जेवण असावं. अर्थात महाराजांची सेवेने दोन हजार चोवीसमध्ये जे काही घडलेलं आहे तर ते आयुष्यात चांगलंच घडलेलं आहे. खरं तर ते महाराजांची कृपा समजावी. आयुष्यात जे काही अडचणी आलेले आहेत, जे काही संकट आलेले आहेत ते आपल्या कर्माचे भोग असतात, यात काही शंका नाही. तर बघा, जे दोन हजार चोवीसला नाही झालं ते आपण दोन हजार पंचवीसला नक्कीच घडणार आहे. आपण नेहमी नवीन वर्षाचा संकल्प करताना दोन हजार चोवीसमध्ये माझी ही गोष्ट राहिलेली आहे जी मला दोन हजार पंचवीसला करायची आहे. तर बघा, जे काही स्वतःचं घर असो, तर बघा संतती अडचणी, जे काही अडचणी असेल त्यातून मला मार्ग काढणार आहे. तर एखाद्या डिग्रीतून मला चांगले मार्क्स मिळणार आहेत. प्रत्येक आईलाच असंच वाटत असतं की मुलगी शिकावी, मुलगा शिकावा, त्यांना चांगले मार्क्स मिळावे. त्यांच्याही मनात सकारात्मकता निर्माण करा, तुम्हीही निर्माण करा. दोन हजार चोवीसमध्ये एखादी गोष्ट गोष्टीमध्ये बघा अपयशी आली तर ती दोन हजार पंचवीसमध्ये तिला त्याच्यात यश मिळणारच आहे. भले आपण म्हणत असतो की मराठी नवीन वर्ष हे चैत्र महिन्यात सुरू होते, तरी पण तरीसुद्धा कॅलेंडरप्रमाणे आता जे काही घडामोडी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मग बघा दोन हजार पंचवीसमध्ये जायचंच आहे. मराठी नवीन वर्ष हे मग आता चोवीसचा आकडा येईल असं नाही आहे, तर पंचवीसमध्ये आपण बघा जाणारच आहोत. आयुष्यात कॅलेंडर नाही बदलत, आयुष्यात एक वर्ष कमी होऊन होऊन जातं. तर बघा त्यामुळे आपल्याला जबाबदारी वाढतात. बऱ्याचशाच या वर्ष कोणाचं लग्नाचं काही असेल, यावर्षी कोणाचा सुयोग जोडीदार मिळणार असेल तर दोन हजार पंचवीसचं स्वागत करण्यासाठी एक सकारात्मकता करा की या पंचवीसला माझं घर होणार आहे, पंचवीसला माझी गाडी होणार आहे, या पंचवीसला माझा चांगला जॉब मिळणार आहे. जे काही सकारात्मकता आहे ती घेऊन त्याचे दोन हजार पंचवीसचा प्रवेश करायचा आहे. आवर्जून एकतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजता महाराजांच्या सेवेने नवीन वर्षाची सुरुवात करूया, ज्याला आपण बघा आपण हॅपी न्यू इयर म्हणतो, त्याला आपण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणतो. हे असं म्हणण्यापेक्षा याला आपण याला त्याला फोन करण्यापेक्षा महाराजांची सेवा केली तर, महाराजांचे नामस्मरण केलं तर, मासिक धर्म, सूतक, विठ्ठल तर कधी कुठे केव्हा नामस्मरण करू शकता, याला कुठलेच बंधन नाही आहेत. मंगळवार असल्यामुळे काही घरात बघा मांसाहार केला जातो, तर कोणाला काय खावं, कसं काही खावं हे प्रत्येकाच्या वैयक्तिकचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काही भाषण करणार नाही. पण बघा महाराजांची सेवा करणार असाल, दत्त महाराजांची सेवा करणार असाल तर अर्थात तुम्ही त्या दिवशी मांसाहार खाणार नाही. तर आपण काहीतरी गोडाधोडाचं करूया ना. आपण पण वर्षाचा शेवट आपण गोडानेच करूया. जे काही घडलं आहे वाईट, कोणाच्या आयुष्यात जवळचा व्यक्ती गेला आहे तर कोणाच्या आयुष्यात वाईट घडलं आहे तर ती आठवण बघा धरून, ती आठवण सोडून दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश केला तर तर चांगलंच घडणार आहे. सत सकारात्मकता घेऊन दोन हजार पंचवीसमध्ये मला बघा इतकं कष्ट करायचंच आहे, मेहनत घ्यायचीच आहे, स्वतःचं घर होऊन दे तर मला चांगला जॉब लागून दे. त्याचबरोबर तुम्ही इतकं प्रयत्न करा की अध्यात्मक त्यांच्यासोबत महाराज आहेतच. एकतीस तारखेला मंगळवार असल्यामुळे केंद्रात सामूहिक पारायण होतात होतं तर तुम्ही बघा आवर्जून जा. सामूहिक पारायण, स्वामी चरित्र सारामृत पारायण तुमच्या जर केंद्रात जवळपास होत असेल तर तुम्ही बघा तिथे जायचं आहे. नाही तर तुम्ही बघा अकरा वाजता साडे अकरा वाजता जर तुमचे बघा लहान बाळ आहेत तर तुम्ही मला स मी समजू शकते की लहान बाळ असल्यामुळे तर त्यांना झोपवून तुम्ही सगळं आवरून मग तुम्ही सेवा करता येईल. ज्यांचं बघा काहीच नाही आहे, सगळं काही चांगलं आहे तर त्यांनी सेवा करायची आहे तर अकरा वाजता तुम्ही सुरुवात करा. करेक्ट तुम्हाला बारा वाजता स्वामी चरित्र सारामृत उरकून घ्यायचं आहे आणि बारा वाजता तुम्हाला बघा बारा वाजता तुम्हाला करेक्ट अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं आपल्याला दोन हजार चोवीसची सुरुवात महाराजांच्या नामस्मरणाने झाली तर तर बघा महाराजांची सेवा सेवेने झाली तर नक्कीच काहीतरी चांगलंच होईल. करता आणि करविता महाराजच आहेत, तुम्ही मी फक्त निमित्त आहोत. तर आपल्याला आपल्याला कुठल्या मार्गी घेऊन जायचं आहे, आपल्याला कसं काही करायचं आहे, आपण किती रडलो पडलो तर ज्यावेळेस जी काही गोष्ट द्यायची आहे तर महाराज त्याच वेळेस ती गोष्ट देणार आहेत. आपली कामे काय आहेत? सेवा करणं, सानिध्यात राहणं, सेवा करणं. बाकी त्यांना वाटलं तर ते देतील, देणारच आहेत. तर बघा चांगलंच देणार आहे. तर हे केल्यावर ते मिळेल का, ते केल्यावर ते मिळेल का, त्यापेक्षा करू नका ना. चाललंय तर चालून द्या ना, करता आणि करविता आहेत ना. आयुष्य आपलं त्यांच्या स्वाधीन केलं आहे ना, तर कशाला विचार करायचा. महाराजांना विचार करून द्या ना आपला. आपलं काम काय आहे? चांगले कर्म करणं, कोणाची निंदामस्ती न करणं, प्रामाणिक असणं हे महत्त्वाचं आहे. तर या शेवटच्या वर्षी अखेरीस कुठलेच माणसाला माणूस परफेक्ट नाही की त्याच्याकडून चुकी होत नाही. एखाद्याला माफ करायला शिका, खूप छान वाटतं. माफ केल्याने आयुष्यात पुढे जायला शिका, तर परफेक्ट करायला शिका. तिचं तसं, त्याचं तसं, मला हे का नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही बघा चुका असतातच. आपण हिचं तिचं थोडंसं करतोच. तिचे केस किती छान आहेत, ती किती छान दिसते. आयुष्यात चांगलं जगा, स्वामी कृपेने सगळं काही चांगलं मिळणारच आहे. त्यांची इच्छा असेल ना तर ते प्रश्न पण देतील, उत्तर पण देतील, ते मार्ग पण दाखवतील, त्यांची त्याच्यामध्ये बघा अडचणी पण वाढवतील. पण दोन हजार चोवीसची शेवट आणि दोन हजार पंचवीसची स्वागत हे स्वामी कृपेने करा. माझ्यावर अखंड स्वामी कृपा आहे, माझ्यासोबत महाराज आहेत, मी कोणाचं वाईट केलं नाही आहे ना, तर माझं का वाईट कसं घडेल? तर हा नेहमी प्रश्न विचारा. तुमच्याकडून बघा काही चुकी झाली असेल तर ते तुम्हाला थोडंफार तरी तुम्हाला फळ मिळणारच आहे.
मंगळवार दिवसभरात तुम्ही स्वामी सेवा करायला जमली तर तुम्ही करू शकता. प्रेग्नेंट कुठलेच बंधन नाही आहे. स्वामी सेवेला कुठलेच बंधन नाही. फक्त तुम्ही मांसाहार करून तुम्ही सेवा करू नका. महाराजांच्या फोटोवर, मूर्तीवर जर मूर्ती असेल तर बघा अभिषेक करा. नवीन वर्षाचा तर अभिषेक करायचाच आहे. दोन हजार चोवीसची सांगता चांगलीच करूया. या काही चांगलं शिकायला मिळालेलं आहे. तर आयुष्यात काही गोष्टी सुटलेल्या आहेत, त्या गोष्टीतून काही चांगलं झालेलं आहे. ज्या काही गोष्टी चांगल्यासाठीच घडत असतात. तर बघा महाराज आपल्यासोबत आहेत ना, तर आपल्याला रात्री बारा वाजता श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे किंवा तारक मंत्र तुम्ही तुम्हाला तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर बघा मज्जा करण्यापेक्षा, पार्टी करण्यापेक्षा, तर एक व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग काय आहे त्याच्यापेक्षा क्वालिटी ऑफ लिव्हिंग चांगलं पाहिजे. क्वालिटी ऑफ लिव्हिंग चांगलं पाहिजे. कोण किती ब्रँड घालतं, कोण कसं सेलिब्रेशन करणार आहे, तर मला ज्या गोष्टीत आनंद मिळणार आहे ते मी करणार आहे. मला स्वामी सेवेत आनंद मिळणार आहे. मला काय, तुम्हाला पण बघा स्वामी सेवेतच आनंद मिळणार आहे. क्वालिटी ऑफ लिव्हिंग आनंद. तर मला बघा माझ्या सेवेचा क्वालिटी वाढवायची आहे, ज्ञानप्राप्ती करायची आहे, तर मला सेवे सेवा वाढवायची आहे. जे काही दिलेलं आहे तर त्याच्यासाठी धन्यवाद. नक्कीच आयुष्यात जे काही बघा नक्कीच आयुष्यात काही मागायची वेळ येणार नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.